माझी माप काढतीय. बारामतीला गेलो, इकडं गेलो, इकडं गेलो, तू कोण ठेव ध्यान ठेवणारी माझ्यावर? माझी माप काढणारी. अगं मी अख्ख्या इंडियात फिरवती, तुला काय अडचण आहे का? हा का तुझ्या खिशातलं दोन रुपये जाते द्या, का तुझ्या गल्ल्यातलं जाते दे, का तुला मागाय आलो मला आज इकडे फिरायला जायचं आहे आणि मला पैसे दे म्हणून? तू यासाठी काय माणूस की सोडून द्यायची आहे काय? एवढी कशी कपटी झाला म्हणजे कोणाला त्याच्या आईला त्याच्या वायस सुद्धा सुधरणा मनाचं. जनावराकडे जायचं अं, नावच घेण्या झाली. आज लाजून जाईल, उद्या जाईल, किंवा नवऱ्याला लावल लाजून, असलं काय नाही. पाक अं, बिनलाजी झाल्यागत झालंय पाक. मला तर जावं की बळ बघत बसले बायकोच, बायकोला लावलंय जनावराकडे तिकडं, आणि ही बसली आहे इथं मापत काढत अन, अं, नवऱ्याला बसवलंय तिकडं. खोटा रेटा खोटा रेटा करते घरातच, जळान फोडून काय घेते नवऱ्याकून. आणि मी तिकडे गेलं का कशी नीट झाली ग लगेच. अगं तुझं स्वांगच पहिलपासून स्वांग आहे तुझं. मस बांधून ठेवली आली मी आता आलो तर मस येलेली मस सुद्धा द- हिंडवाय जायना. मुक जनावर आहे जित्राबा हिंडवाव असलं काय नाही. माप काढण्यातच आयुष्य चाललं हिचं. बांधाला हिंडवाव असलं काय नाही. घरात बसून आता ही वाढायची या, आधीच वाढली आहे मुलखाची, डोरी डोरी झाली आहे. सकाळ धरणं म्हैस हिंडवली असती तर पोट गच फुगलं असतं. चार वाजून गेले तरी म्हशीच पोट हापाय हापाय म्हस वराडते न बसली आहे निवांत तर. दुसऱ्याच्या उचापात्या तेवढ्या करायला येते त्या. मी बाजरी खोडणार नाही म्हणते. अगं खोड नाही तर तुकडे ही कर, तू खाऊ पिन नको, तू खोडू पिन नको, तू खाऊ पिन नको, आम्हाला मागू पिन नको. तू तो म्हणू नको ब- पुन्हा ब- बाजरी हात लाव टाकतो इकडून. मी तर काय लावतो रोजगारी घेतो, पै पाहुणे बोलवून देतो, सगळ्यांनी वाटून टाकतो बाजरी. मी तरी कशाला ठेवतोय? पोत दोन पोती झाली बाद झालं मला पिन. मी तर कशाला ठेवायला लागलो तुला एवढा मुजरा घालायला? खोडन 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 कर, तुझी तुला कळत नाही का? आता नेमते का तू? खोडू दे नाही तर राहू दे, मला पण काय घेणं देणं नाही. मी पण होत होतंय तेवढं करणार, त्या दिवशी नाही होत त्या दिवशी वाटून टाकणार. मी पण काय खाऊ द्या घास घास सगळ्यासनीच. कोणाकडून अं, आ- पाहुण्यासनी जरी बोललं का त्यांच्याकडून का फुकट करून घेणार आहे का मी तर? बाद झाली फुकट कुठवर तुझा करायचा आहे. ती करते ते आमचा परपंच, आमचा परपंच. तुझी ठेव पाहुणी शाबुदन आमची ही कर. पहिलीपासूनच तसली करत आली आहे, आज करत नाहीस.
बिचारी बसली निवांत, पण आज मस्त हिंडवली नाही इथं. का बरं घरात तशी आटते ती कोण आणतो टोकर म्याड होयाचं वेळ झाली आहे नुसती. मुक जनावर जित्रा हाय असलं काय कळत नाही. येलेली मस्त आहे, हातभर पोट असतं हिचं. बघा पताळ या पताळ गेलं या. चल पुढं खा बाया, मध्येच उशीर झाला या. खायला मस्त बांधायला मुलखा जाय हवा. चुलत्या जरा आता ही चुलत्याच बांध आहे. चुलत्या बाजरी टाकली रोटरून. चुलत्याच्या आधी पेरली होती आमच्या आधी, त्यांनी काढून कणसं वाळू घातली ती काय नाही मारत केलंय खळं. आमचंच पेटलंय कारभार सगळा राहिलाय. काही काढायचं वाळवायचं, कागदाला गेलं मुलकाचं साडेतीन हजार. काय करायचं, पैसा कशा कशाला लागत नाही ही ह्यांना कळत नाही. हाय तर आता दिलेला पैसा तोपर्यंत आपली उडी हाणतील. पैसा संपला का तोंड वाय वाईट करून बसतील पुन्हा. पुन्हा आठवली की पुन्हा निलेश भाऊ त्याला पिन घरी बसून आता वाढायचा आहे. कसलं रोटिंग चाललेलं ह्या बिचारीने सगळं हम्म, काढून टाकलं. बिचार दहा अकरा अकरा वाजल्या का जनावर सोडून घेऊन जात होतं. आणि याला सांगून भांग लावलंय नुसतं आता. तिचं ऐकून आता कोणाचं ऐकलं तर आपलं नुकसान होणार आहे, ज्याला पण कळलं पाहिजे. पण आपण काय आता ही नाही बसलं तरी काय अं, वाढतंय ना वाढतंय असलं काय नाही. हा की बिचारी बाया तुला पण पाकच कसा लागत लागतेस करायला. खावा काना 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 पाड भरून असलं काय नाही. दावणीला वरडत बसणार पण इथं बांधायला आणलं का येडं खाणार. कसले हराळे हो बाई, खायला राहावी. चार सहा महिन्यातनं घरात जी अशी आटती ना मांदाला घरात राहते ती. त्यांना काय वाटतं आम्ही घरात आटलं ह्यांचा काय तोटा होत नाही. अरे येड्या, आमचं काय तोटा होत नाही, तुमचंच तो हे होणार आहे, तुमचाच तोटा होणार आहे आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणार, एवढं लक्षात ठेवा. आज हसत असला ना, आज काय जर करत असला ना, उद्या तुम्हाला लय मोठी अडचण आहे पुढं. तुम्हाला वायलं जर ठेवलं ना, आणा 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 करून मागू चाल, एवढं लक्षात ठेवा तुम्ही दोघं बी नवरा बायको. आणि एकाच बुद्धी जायला का मी म्हणलं एक तर शान असेल पण काय नाही. माणूस स्वतःच्या बुद्धीचा पाहिजे, दुसऱ्याने फुलवलं म्हणून नुसतं असं त्याच्या मागं शिपड ओढून जाऊन चालतं का? आपला फायदा काय, आपला परपंच काय बघितला पाहिजे.
लर फिर काम आहे सगळं. का करायचं तुमच्या कामाला? चार दिवस करायचा आणि आठ दिवस पुन्हा हे करायचा. अरे माझं माझं म्हणून सगळ्यांनी वडाताण केली पाहिजे. ओ खागी बाई, हिथंच कुठं चालली आहे जागून हिथं येड खात तिथलं खायला मुलका जाईन फडच पळती. गुडघ्याला गावात लागलंय की जनावर पिन लय तेच करते ती. लावाय पहिले मग तिकडं मसाला शेतात गेली मी यादीच तिकडं. कशाला हिच्या कालव्यासमोर थांबते इथं. हो लागली खायला बघा चलत्या सगळी बाजरी रोटरून टाकली. वाळला असा सरमारी रोटारलेला. अजून एखादा एक पाऊस जर पडला तर अजून एकदा रोटर ह्यात घातला का पाक कुठं होतंय. मी फिन म्हणतोय असलंच घालाव तुम्हाला सांगतो. एकदा रो रोटर पुन्हा चार रोज वाळू देऊन पुन्हा अजून पाऊस पडला का रोटराव. आता पाऊस तर येतोय का नाही कोण आणतो. आता घेतो काय तर दया वाया करून कोणाला तर पहिलं पाहुणे बोलवून आपलं आपलं घेतो खुडून कणी कणी हातात तोंडाला आलेला घास तुम्हाला सांगतो दहा बारा पोती बाजरी होईल राव. आज तीन हजार रुपयाच्या कॅरेटच्या वर बाजरी. चाळीस पंधरा बारा म्हटलं तरी तुम्हाला सांगतो पंधरा जर दहा क्विंटल जर झाली तरी किती हजार रुपये झालं. पण पैशापेक्षा घरात खायला लागते हे महत्वाचं. किती सांगा, घरात खायला काय थोडं लागते, मुलका घरात खायला लागते. हलक्याचं कुठं हो खा गे बाया. हिरव मस्त पिन लय आगाव आहे बघा, हिरवं गार गावात सोडतीये आणि थोडं पळतीये. हो, हे कसलं गावात आहे टोचतंय हिला खायला. कसं आहे हो हे हिरवं गार. जनावर मी म्हणलं ना ती मिळायला लागलं माणसासारखंच आहे जनावर पण. माणसाला पण मटण भरपूर मिळलं का मटण मटण खाणार, आणि ज्यावेळी थोडं मटण असेल त्यावेळी हाडकं फोडून खाणार बघा. असली कंडिशन आहे. का सांगायचं आहे, आपलं जसं आहे तसं त्यांचं पण आहे. चालू आहे बघा आता मस्त भुकेली आहे तुम्हाला सांगतो. मस्त हिंडवायचं चालू आहे आता. अर्धा तास झालं हिंडावते. आता पोटात भर गेल्यामुळे ती पण नखरा करायला लागली या.